हा व्हिडिओ खास मोदीजीसाठी, कारण की ते प्रधान सेवक आहे. त्यांनी सांगितलं होतं, मैं पंतप्रधान नहीं हूँ, प्रधान सेवक हूँ. तो सेवक जी, मेरी बात सुनो. चीन, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जापान, फ्रान्स असे कितीतरी देश आहेत, ते शेतीले मजबूत करून राहिले. काय? कारण की अन्न हे फक्त शेतीतच पिकते, कोण्या लोखंडाच्या कंपनीत नाही. काय? आणि तुम्ही त्या शेतकरी <clears throat> दिवसेंदिवस कितीतरी शेतकरी आत्महत्या करून राहिले, त्याच्यावर तुमचं लक्षच नाही आहे. तुम्ही कुठं पार्थ, किस युग में हो तुम? हा, हे 355 लोक आहेत, 355 सांसद म्हणा, आमदार, खासदार काय असतील ते, तेवढे लोकांना आपल्याला चुत्या बनवून ठेवलेलं आहे. हो, हा देश लय विचित्र आहे पार्थ, ये देश बडा विचित्र है. मोदीजी, आपल्या देशामध्ये आपण शेतीले का मजबूत करू शकत नाहीये? का रिझन काय आहे? रिझन, शेतीला व्यवस्थित लाईट नाही आहे, शेतीला व्यवस्थित पाणी नाही आहे. मग तुम्ही नियोजन करा ना. तुम्हाला प्रधान सेवक कायसाठी केलं? हा, की भाई और बहनो म्हटलं की झाला विषय संपला काय? आता गॅस सिलेंडर 50 रुपये वाढवून दिले. 1 रुपया कमवासाठी लय घाम गाळा लागते आणि तुम्ही खुशी म्हणजे बस मनाच्या खुशीनं 50 रुपये वाढवून दिले काय? आणि बड्या बड्या उद्योगपतीचे तुम्ही पैसे माफ करून राहिले. तुम्हाला अधिकार काय आहे? तू फक्त एक पब्लिक सर्वंट आहे काय, तो बी ह्या देशाचा. तुमच्या तोंडाने सांगितलं मी प्रधान सेवक आहे, मैं तुम्हारा या काम करने आया हूं. काय काम करून राहिला तू? बड्या बड्या लोकांचे जे मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत, कंपन्या आहेत, त्याचे कर्ज माफ करत सुटला काय तू? हा, कारण की हा करू शकते, कारण की इथची जनता चुती आहे ना. सरकारपेक्षा सर्वात मोठं जर कधी कोणी असेल तर ते म्हणजे इथची जनता. पण जनता येळ झव्या लवळ्याची आहे.
मला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाकतंय सावत राईवानी, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय, देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना
वेळ गेलेली नाही आहे, उठा, जागी व्हा. काय, छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती असेच नाही झाले. तुम्ही कोण्या भ्रममध्ये जगून राहिले? कोणी येणार नाही तुमच्यासाठी, तुम्हाला स्वतः उभं राहावं लागेल.